जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण येथे उपस्थित आहोत. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो वाघ उबतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांच्या आईने त्यांना स्वराज्याचे स्वप्न दाखवले व उत्तम संस्कार दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यासोबत विश्वासू साथीदार व मावळ्यांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, आग्र्याहून सुटका अशा यशस्वी पराक्रमातून त्यांनी आपल्या यशाची पर परंपरा सुरू ठेवली. अमेरिकेच्या कोस्टन विद्यापीठात शिवाजी the management हा हा शंभर मार्कचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा कसा असावा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा धडा शिकवला जातो. अनेक देशात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अभिमानाने शिकवतात, पण आमचं दुर्दैव, आमच्याकडे त्यांचा इतिहास पुसण्याचाच प्रयत्न केला जातो. अरे, गर्व असेल मराठी भूमीत जन्म घेतल्याचा तर त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घ्या. छत्रपती शिवाजी महाराज जर मुस्लिमांचे विरोधक असते तर त्यांच्या तोफखानाचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. त्यांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. त्यांच्या घोडदळाचा प्रमुख कोण होता? सिद्धी इल्हाद. त्यांचा एकमेव वकील काजी हैदर. त्यांच्यासोबत आग्र्याला गेलेला मदारी मेहतर. ते अफजल खानाचा वध करण्यासाठी, नीट ऐका हो, अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघनख्या पाठवून देणारा इसुमे जुमाल हाही मुसलमान. जर एवढे मुसलमान अधिकारी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर ते मुस्लिमांचे विरोधक असू शकतात का? शिवाजी महाराजांचे अकरा बॉडीगार्ड्स होते, त्यापैकी दहा मुसलमानच. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही किंवा एकही कुराण जाळले नाही. रायगड किल्ला राजधानी बांधल्यानंतर तेथे जगदीश्वराचे मंदिर बांधले. शिवरायांनी मंत्र्यांना विचारले, जगदीश्वराचे मंदिर तर बांधले हो, पण आपल्या मुस्लिम सैनिकांसाठी मस्जिद कोठे आहे? मंत्री म्हणाले, जागा दाखवा महाराज. महाराजांनी आपल्या राजवाड्यासमोरील जागा दाखवली व तेथे आपल्या मुस्लिम सैनिकांसाठी मस्जिद बांधून घेतले. हा इतिहास आपल्या देशात का सांगितला जात नाही? हा इतिहास जर आपल्या देशात सांगितला तर आपल्यातील सामाजिक दुरी निश्चितच नाहीशी होईल. अफजल खान मारला गेला. त्याच्यानंतर जिजाऊंनी विचारले, अफजल खानाचे काय झाले? शिवाजी महाराज उत्तरले, अफजल खान मारला गेला. महाराज आईंनी विचारले, त्याचे प्रेत कुठे आहे? महाराज म्हणाले, प्रतापगडाच्या पायथ्याशी. नंतर काय म्हणाले असेल हो जिजाऊ? शिवबा, जोपर्यंत अफजल खान होता तोपर्यंत त्याच्याशी वैर होती. आता अफजल खान संपला, वैरे संपली. या राज्यात कोण्या प्रेताला कोल्ह्या कुत्र्याने तोडावं हे शोभत नाही. तू त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन कर व तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तेथे त्याची कबर बांध. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी त्याचे दफन केले व कबर बांधली. कृपया करून आपल्या राजाचा इतिहास लोकांसमोर आणा आणि जगाला दाखवा की आपला राजा कुठल्याही जाती किंवा धर्मविरुद्ध नसून फक्त आणि फक्त अन्यायाविरुद्ध होता. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटाच लढतो त्याचं नाव तान्हाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तान्हाजी आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्याला आणतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो व छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. धान्या वाघालाही सामोरे जातो व त्याला उभा पाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्याचं तोरण बांधतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. धन्यवाद.